भारतात सोनं म्हणजे केवळ दागिना नाही तर संस्कृती परंपरा आणि सुरक्षिततेचं प्रतीक आहे पण आता हेच सोनं इतिहासातील सर्वात उंच दर गाठणार आहे कारण आर्थिक तज्ज्ञ एड ग्यार्डेनी यांच्या भाकितानुसार येत्या काही वर्षात सोन्याचे दर तब्बल एकशे पन्नास टक्क्यांनी वाढणार आहेत म्हणजेच दोन हजार पर्यंत दहा ग्राम सोन्याचा दर थेट तीन लाख रुपयांच्या घरात पोहोचू शकतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारात एक तोळा म्हणजे साधारण एकतीस ग्राम सोनं तब्बल दहा हजार अमेरिकन डॉलर पर्यंत जाईल असं या म्हटलंय हे ऐकून कोणालाही धक्का बसेल पण या ठोस आहेत जगभरात वाढणारी महागाई डॉलर होणं आणि तणाव यामुळे पुन्हा एकदा सुरक्षित ठिकाण ठरत आहे एड यार्डेनी हे अमेरिकेतील अनुभवी अर्थतज्ञ आहेत त्यांनी प्रिन्स्टन विद्यापीठातून शिक्षण घेतलं असून फेडरल रिझर्व्ह आणि मोठ्या गुंतवणूक कंपन्यांमध्ये काम केलं आहे चाळीस वर्षाहून अधिक

आर्थिक संकट दोन हजार वीस ची कोरोना महामारी आणि दोन हजार बावीस युद्ध या प्रत्येक वेळी सोन्याने विक्रमी उंची गाठली इतिहास सांगतो की जेव्हा जगात अनिश्चितता वाढते तेव्हा सोनं चमकतं दोन हजार साली सोन्याचा दर होता केवळ चार रुपये प्रति दहा ग्राम दोन मध्ये तो झाला अठरा हजार, हजार मध्ये तीस हजार 2020 मध्ये पन्नास हजार आणि दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास सत्तर हजारांपर्यंत सोनं पोहोचले म्हणजे गेल्या पंचवीस वर्षात सोन्याने तब्बल 15 पट वाढ केली आता यार्डनी म्हणतात की पुढील पाच वर्ष ही वाढ आणखी प्रचंड होईल कारण एक मोठं कारण आहे की डॉलरचा थकवा जगभरातील अनेक देश आता डॉलरच्या पर्यायांचा विचार करतात ब्रिक्स देशांमध्ये सोन्याच्या वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये जगभरातील सेंट्रल बँकांनी एकूण एक हजार टनाहून अधिक सोनं खरेदी केलं एवढं सोनं गेल्या अर्धशतकात कधीच विकत घेतलं गेलं नव्हतं जेव्हा सेंट्रल बँका सोने खरेदी करतात तेव्हा ते बाजाराला एक स्पष्ट सिग्नल देतात की भविष्यात सोनम महाग होणार आहे त्याचबरोबर क्रिप्टो मार्केटमधील अस्थिरता शेअर मार्केटमधील घसरण आणि वाढते व्याजदर या सगळ्या गोष्टींनी गुंतवणूकदार पुन्हा पारंपरिक सोन्याकडे वळलेत जगभरातील मोठ्या गुंतवणूक कंपन्या गोल्ड इटीएफ मध्ये पैसा टाकतात सोन्याचा पुरवठा मात्र मर्यादित आहे जगातील प्रमुख खाणी ऑस्ट्रेलिया दक्षिण आफ्रिका आणि कॅनडामध्ये आहेत पण गेल्या दशकात नवीन खाणी सापडलेल्या नाही उत्पादनाचा रेख कमी झालाय मागणी वाढती आहे आणि पुरवठा स्थिर आहे या समीकरणात किमती वाढणं अपरिहार्य आहे सोन्याच्या दरावर आणखी एक घटक परिणाम करतो तो म्हणजे महागाई जेव्हा महागाई वाढते तेव्हा लोकांना चलनावर विश्वास राहत नाही पैसे बँकेत ठेवले तर मूल्य घटतं पण सोनं मात्र मूल्य राखतं म्हणून लोक सोनं खरेदी करतात अमेरिकेत आणि युरोपात महागाई नियंत्रणात नाही भारतातही वस्तूंचे दर सातत्याने वाढतायत अशा परिस्थितीत सोनं म्हणजे हेच अगेन्स्ट इन्फ्लेशन ठरत यांचं म्हणणे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत सोन्याची किंमत एकशे पन्नास टक्क्यांनी वाढू शकते जर जागतिक तणाव आणखी वाढला तर हा दर लाखांपेक्षा जास्तही जाऊ शकतो आता प्रश्न असा आहे की या वाढीचा भारतीय जनतेवर काय परिणाम होईल भारतात सोनं ही केवळ गुंतवणूक नाही तर भावनिक बाब आहे लग्न समारंभ सण धार्मिक प्रसंग किंवा इतर प्रत्येक गोष्टीत सोन्याचं स्थान आहे त्यामुळे दरवाढीचा थेट परिणाम घराघरात जाणार

कमकुवत होईल आणि सोने जागतिक रिझर्व्ह ऍसेट म्हणून अधिक मजबूत बनेल सोन्याचं महत्व डॉलरच्या तुलनेत वाढेल कारण लोकांना वस्तूचं खऱ्या अर्थाने मूल्य सोन्यात दिसेल शिवाय डिजिटल गोल्ड गोल्ड एटीएफ आणि सोवरिन गोल्ड बॉन्ड सारख्या पर्यायांमुळे भारतीय गुंतवणूकदारांना आता प्रत्यक्ष दागिने न घेता सोन्यात गुंतवणूक करणं सोपं झालंय तज्ञ सांगतात की पुढील पाच वर्ष सोनं स्मार्ट इन्व्हेस्टमेंट ठरणारे आहे त्याचबरोबर उद्योग क्षेत्रावरही या वाढीचा परिणाम होईल ज्वेलरी सेक्टर मध्ये उत्पादन कमी होईल कारण मागणी कमी होईल पण दुसरीकडे गोल्ड लोन आणि फायनान्स कंपन्यांचा कर्ज घेतात ग्रामीण भागातही हे चित्र बदलणार आहे म्हणजे बचतीचं माध्यम आहे आणि भाव वाढले की अनेक लोक जुने दागिने विकून नफा मिळवतील आणि जर आपण गेल्या पन्नास वर्षांचा इतिहास पाहिला तर सोन्याने कधीही दीर्घकालीन गुंतवणूकदारांना तोटा दिलेला नाही दरम्यान काही काळ भाव खाली गेले पण काही वर्षात ते पुन्हा झेप घेतात म्हणूनच तज्ञ सांगतात की अल्पकालीन चढ उतारांकडे दुर्लक्ष करा दीर्घकालीन दृष्टीने सोनं सदैव फायदेशीर ठरले पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की सोन्याचे दर फक्त जागतिक कारणांवर अवलंबून नसतात तर भारतातील चलन दर कर आणि सरकारी धोरणांवरही अवलंबून असतात जर सरकारने सोने आयातीवर मर्यादा आणल्या किंवा जास्त कर लावले तर स्थानिक दर आणखी वाढतील तसंच रुपया जर डॉलरच्या तुलनेत आणखी घसरला तर भारतीय बाजारात सोनं अजून महाग होईल म्हणजेच पुढील पाच वर्ष हे सर्व घटक एकत्र येऊन सोन्याला विक्रमी उंचीवर नेऊ शकतात महत्वाचं म्हणजे यावरून सोन्याचं भविष्य आता केवळ परंपरेशी नाही तर जागतिक अर्थकारणांशीही जोडलेलं आहे एड यार्डनिंगचा अंदाज भलेही काही ना अतिशय युक्ती वाटेल पण आकडे आणि इतिहास सांगतात की सोनं नेहमीच महागाई आणि अनिश्चिततेच्या काळात चमकलं आहे म्हणूनच दोन मध्ये जर सोन्याचे भाव तीन लाखांच्या घरात पोहोचले तर ते एक आश्चर्य तर त्या प्रवृत्तीचा नैसर्गिक परिणाम असेल प्रश्न एवढाच की आपण तयार आहोत का त्या काळासाठी सोनं विकत घेण्यासाठी नाही ना तर नव्या विचारासाठी कारण भविष्यात केवळ दागिना नाही तर आर्थिक शस्त्र म्हणतात की जे लोक आज समजून गुंतवणूकी ते उद्याच्या संकटात सर्वात सुरक्षित राहतील तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद